बातमी आहे सत्तावीस डिसेंबर रोजी शेतकऱ्यांच्या विविध प्रश्नांबाबत किल्ले शिवनेरी जुन्नर येथून सुरू होणाऱ्या शेतकरी जन आक्रोश मोर्चाच्या माहिती संदर्भात आयोजित करण्यात आलेल्या पत्रकार परिषदेची. शिवरायांच्या शिवजन्मभूमी किल्ले शिवनेरी येथून सत्तावीस डिसेंबर रोजी जन आक्रोश मोर्चाची सुरुवात होणार आहे. या संदर्भात विघ्नहर सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन सत्यशील दादा शेरकर यांनी पत्रकार परिषदेत सविस्तर माहिती देत शेतकरी जन आक्रोश मोर्चाचे नेतृत्व खासदार डॉक्टर अमोल कोल्हे यांच्या मार्गदर्शनाखाली कसे असणार याबाबत माहिती दिली. यावेळी सत्यशील शेरकर, शरद लेंडे, ज्येष्ठ नेते अनंतराव चौगुले, माऊली खंडागळे, गुलाब पारखे, शरद पवार गटाचे तालुका अध्यक्ष तुषार थोरात, अण्णा काकडे, संभाजी तांबे, दिलीप बामणे यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते.
सत्तावीस तारखेला महाविकास आघाडीच्या वतीनं शिवनेरीपासून तर पुण्यापर्यंत शेतकऱ्यांसाठी महा आक्रोश या मोर्चाचं आयोजन या ठिकाणी केलेलं आहे. हा मोर्चा शेत थेट जो शिवजयंतीच्या शिवजन्मभूमीतून शिवाजी महाराजांच्या जन्मस्थळापासून शिवनेरी किल्ल्याच्या पायथ्याशी असलेल्या पुतळ्याला त्या ठिकाणी मानवंदना देऊन या यात्रेची आक्रोश यात्रेची सुरुवात होणार आहे. आणि ही यात्रा थेट कलेक्टर ऑफिसला पुण्यामध्ये जाऊन त्याच्या ते त्या ठिकाणी त्याची सांगता होणार आहे. याची सुरुवात खऱ्या अर्थाने जुन्नर तालुक्यातून या ठिकाणी होती आहे. या जुन्नर तालुक्यातून होत असताना सान सत्तावीस तारखेला सकाळी या ठिकाणी महाविकास आघाडीचे आम्ही सर्व नेते मंडळी या ठिकाणी सर्व उपस्थित आहेत. त्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस असेल, शिवसेना असेल आणि काँग्रेस असेल, हे तिन्ही पक्ष एकत्रित येऊन सगळे कार्यकर्ते, सगळे शेतकरी मोठ्या संख्येने त्या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. शिवनेरीपासून याची सुरुवात झाल्यानंतर ही बनकर फाटा, ओतूर, आळेफाटा, नारायणगाव आणि नारायणगाव नंतर कळंबपर्यंत जुन्नरचे आम्ही सर्व सहकारी या ठिकाणी या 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 मोर्चाचं नेतृत्व या ठिकाणी करणार आहे. आणि या जो काय मोर्चा आहे याच्यामध्ये शेतकऱ्यांची जी काय आजची परिस्थिती आहे, मग कांद्याचा प्रश्न असेल, आज बघितला असेल तर कांद्याच्या परिस्थिती आपण सगळ्यांनी पाहिलेली आहे. दुधाचे बाजारभाव असतील, आज सोयाबीनला बाजारभाव नाहीत, भाजीपाल्याला बाजारभाव नाही आणि या सगळ्याचा जो काय शेतकऱ्यांचा संताप आहे किंवा या शेतकऱ्यांमध्ये आता ज्या पद्धतीचे म्हणजे सरकार ज्या पद्धतीचं श शेतकऱ्यांसाठी जे काही धोरण घेते, खरं तर ते कुठंतरी शेतकऱ्यांना संपवण्याच्या दृष्टीने घेतलं जाते. याच्यासाठी हा आक्रोश मोर्चाची सुरुवात या ठिकाणी जुन्नर तालुक्यातून या ठिकाणी होते आणि आम्ही सर्व मंडळी महाविकास आघाडीचे आघाडीचे त्या ठिकाणी या शेतकऱ्यांना घेऊन या मोर्चात सहभागी होणार आहोत.
पत्रकार मित्रांचं स्वागत आणि सर्वांना जय महाराष्ट्र. आपल्या सगळ्यांना जाणीव आहे की अखंड हिंदुस्थानात शेतकरी ज्याला आपण बळीराजा म्हणून संबोधतो, ज्याला जगाचा पोशिंदा म्हणून आपण समजतो संबोधतो, त्या शेतकऱ्यावरती मागच्या आठ दहा वर्षामध्ये प्रचंड नैसर्गिक आणि कृत्रिम किंवा सरकारी अरिष्ट आलेले आहे. आणि शेतकऱ्याची आजची परिस्थिती बघता महाराष्ट्राचा विषय सांगायचा तर महाराष्ट्रामध्ये प्रचंड प्रमाणामध्ये शेतकरी आत्महत्या वाढलेल्या आहेत. शेतकऱ्यांच्या कोणत्याही कृषी मालाला बाजार नाही. कांदा असेल, दूध असेल, इतर तरकारी असेल, या सगळ्या याच्यामध्ये शेतकरी मेटाकुटीला आलेला आहे. बाजारभाव नसल्यामुळं शेतमालाचे पैसे होत नाहीत आणि पैसे होत नसल्यामुळं शेतकरी प्रचंड आर्थिक अडचणीमध्ये सापडलेला आहे. हे असं म्हणतात की राजाने मारलं आणि पावसानं झोडपलं तर दाद कुणाकडे मागायची. आपल्या सगळ्यांना जाणीव आहे की शेतकऱ्यांची ज्या पद्धतीनं हालापेष्ट आहे, मागच्या या अधिवेशनामध्ये दिल्लीमध्ये कांद्याच्या प्रश्नावरती आपल्या विभागाचे खासदार डॉक्टर अमोल कोल्हे साहेब कांद्याच्या संदर्भामध्ये चर्चा व्हावी, सुप्रियाताई सुळे शिवसेनेचे खासदार आणि अमोलजी कोल्हे या सगळ्यांनी कांद्याच्या संदर्भामध्ये शेतकऱ्यांच्या प्रश्नावरती चर्चा व्हावी म्हणून वेळ मागितला. परंतु आपल्या सगळ्यांना जाणीव आहे की देशातले संसदेतले एकशे पन्नासहून अधिक खासदार निलंबित केले गेले, त्यामुळे त्यांना तिथं ते प्रश्न मांडता आले नाही. म्हणून डॉक्टर अमोल कोल्हे आपल्या विभागाचं जे नेतृत्व करतायत त्यांनी एक संकल्पना मांडली, महाविकास आघाडीने एक संकल्पना मांडली की जे शेतकऱ्यांचे प्रश्न जर आम्हाला संसदेत मांडता येत नसतील, विधानमंडळात त्याची दखल घेतली जात नसेल, तर शेतकऱ्यांचे प्रश्न आम्ही जनतेच्या माध्यमातून रस्त्यावर घेऊन जाऊ आणि शेतकऱ्यांना न्याय देण्याचं काम करू, अशा प्रकारचा एक संकल्प पुढे आला आणि त्या माध्यमातून शेतकरी आक्रोश मोर्चाचं आयोजन महाविकास आघाडीच्या माध्यमातून केलं जाते. मालाला बाजार मिळवण्यासाठी किंबहुना आता आपण पाहिलं की दुधाला फक्त जे सरकारी डेऱ्यांमध्ये दूध घातलं जाते त्यालाच फक्त पाच रुपयाचं अनुदान दिलेलं आहे. म्हणजे माझ्या माहितीप्रमाणे जवळजवळ ऐंशी टक्क्याहून अधिक दूध हे खाजगी डेऱ्यांना जाते. म्हणजे खाजगी डेऱ्यात दूध घालणाऱ्यांना ते अनुदान मिळणार नाही. म्हणजे एका प्रकारे ही शेतकऱ्यांची थट्टा आहे. अशा प्रकारच्या या सगळ्या प्रश्नांची उत्तरं किंवा या सगळ्या प्रश्नांचा जाब विचारण्यासाठी महाविकास आघाडीच्या वतीनं या शेतकरी आक्रोश मोर्चाचं नियोजन केलेलं आहे. माझी सगळ्या नागरिकांना विनंती आहे, शेतकऱ्यांना विनंती की या मोर्चामध्ये सत्तावीस तारखेला हा जुन्नरमध्ये सकाळी आठ वाजता सुरू होणार आहे. सर्व शेतकरी बांधवांनी, सर्व नागरिकांनी सकाळी आठच्या अगोदर शिवनेरीच्या पायथ्याशी जुन्नरमध्ये सगळ्यांनी उपस्थित राहावं आणि आपला आक्रोश, आपले प्रश्न मांडण्यासाठी या ठिकाणी उपस्थित राहावं अशा प्रकारची विनंती आहे. पण आज तो विषय नाही, आज ते शेतकऱ्यांच्यासाठी रस्त्यावर उतरतात तर त्याचं स्वागत झालं पाहिजे, असं नाही.
म्हणजे मागचं विसरून जायचं.
तो विषय येतच नाही. आज ते शेतकऱ्यांच्या हितासाठी, शेतकऱ्यांच्या प्रश्नासाठी जर रस्त्यावर उतरत असतील तर त्याचं स्वागत केलं पाहिजे.
ह्याच्या अगोदर उतरले नाही, मग त्याबद्दल काय करणार तुम्ही?
शंभर टक्के नसतील उतरले, पण आता उतरतायत
त्यांनी लोकसभेमध्ये लोक
कारण इलेक्शन आले
लोकसभेमध्ये. बघा
लोकसभेमध्ये लो
म्हणून ते इथं आता उतरणार असं म्हणणं झालं तुमचं.
साहेब, मगाशीच सांगितलं,
संसद भवनामध्ये संसद भवनामध्ये देशाच्या पातळीवर बाकी खासदार गप्प बसलेले असताना सुप्रिया सुळे आणि अमोलजी डॉक्टर अमोलजी कोल्हे यांनी मोठ्या प्रमाणात त्या प्रश्नावर उचल खाल्ली आणि केवळ कांद्याचं आंदोलन, कांद्याचा भाव आणि कांद्यावर निर्यात बंदी जी घातलेली आहे त्या निर्यात बंदीच्या संदर्भात प्रश्न विचारल्यावर त्यांचं निलंबन झालेलं आहे.
शेतकऱ्यांचे प्रश्न मांडलेले.
ही शेतकऱ्यांच्यावर दडपशाही, शेतकऱ्यांच्यावर हुकुमशाही पाशवी बहुमताच्या जोरावर सरकार राबवत आहे आणि त्याचा खऱ्या अर्थाने हे महाविकास आघाडीच्या निमित्ताने आम्ही राष्ट्रवादी शरद पवार काँग्रेस, रा नंतर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट आणि राष्ट्रीय काँग्रेस असे तिन्ही पक्ष एकत्र येऊन आघाडीच्या निमित्ताने शेतकरी जे अस्वस्थ आहेत गेले सात आठ वर्ष, सगळ्या त्या दृष्टीने निसर्गाने ज्यावेळी अवहेलना शेतकऱ्यांची केली, निसर्गाने काही प्रश्न निर्माण झाले, आसमानी संकटं आली, त्याचप्रमाणे दिल्लीचं सुलतानी सरकार देखील त्या संकटामध्ये सहभागी होऊन कांद्यावर पहिल्यांदा चाळीस टक्के कर लादला आणि त्याच्यानंतर निर्यात बंदी करून टाकली आणि शेतकऱ्यांना कुठल्याही परिस्थितीत पैसे मिळू नये अशा प्रकारची संकल्पना या सरकारने घेतलेली आहे. शेतकरी गेल्या दोन महिने शेतकरी आंदोलन करत आहेत, ठिकठिकाणी शेतकरी संघटना देखील त्याच्यामध्ये काम करत आहेत. महाराष्ट्रातला संपूर्ण शेतकरी कांदा पट्टा पिकवणारा लासलगावपासून असेल, आपण सगळ्या पत्रकार मित्रांनी त्या ठिकाणी पाहिलं असेल की एवढी मोठी अस्वस्थता असताना देखील सरकार कुठल्याही प्रकारचा निर्णय घेत नाही. राज्याचं सरकार देखील त्याच्यामध्ये सहभागी होताना दिसतंय. राज्याच्या सरकारमध्ये देखील पाशवी बहुमत असताना पाच रुपये एक अनुदान दुधाला परवा त्यांनी जाहीर केलं. या जिल्ह्यामध्ये सव्वीस लाख लिटर दूध दिवसाला कलेक्शन होतं. सव्वीस लाखामध्ये फक्त दोन लाख लिटर दूध संघाला जातं आणि त्या दोन लाख लिटरला पाच रुपयाप्रमाणे पैसे दिलेत. दहा रुपयाप्रमाणे शेतकऱ्याचं नुकसान होतंय आणि दोन लाख लिटरला पाच रुपयाप्रमाणे पैसा देऊन त्या शेतकऱ्यांची थट्टा मांडलेली आहे, त्यांच्या जखमेवर मीठ चोळायचं काम चालू आहे.